नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mission Maharashtra Police या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण EWS प्रमाणपत्राबद्दल, EWS कोणाला मिळतो, EWS चा फायदा काय नक्की आहे किंवा EWS प्रमाणपत्र कुठे मिळतो, त्याच्यासाठी लागणारे कागदपत्र काय, या संदर्भामध्ये संपूर्ण EWS संदर्भामध्ये आपण माहिती समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे EWS च्या बाबतीतला तुमचा प्रश्न एकही मनामध्ये तुमच्या शिल्लक राहणार नाही. ठीक आहे, EWS ला जे आहे इकॉनॉमिकली वीकर सेक्शन हे कोणाला मिळतं, तर EWS कोणाला मिळतंय, ज्याचं वार्षिक उत्पन्न हे 8 लाखापेक्षा कमी असेल, 8 लाखापेक्षा कमी. पण सगळ्याच कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना EWS दिलं जातं का? तसं नाही, समजतंय, सगळ्याच कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना EWS मिळत नाही. मग EWS कोणाला मिळतं, जे विद्यार्थी ओपन कॅटेगरीमध्ये येतात. मग त्याच्यामध्ये आता मराठा समाज सुद्धा त्याच्यामध्ये येणार नाही. आजच मराठा समाजाचा SEBC मध्ये समावेश झाल्याचा सामान्य प्रशासन विभागाचा परिपत्रक जाहीर झालेला आहे, GR आलेला आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे मराठा समाज आता ओपन कॅटेगरीमध्ये येणार नाही, म्हणजे त्यांना EWS मिळणार नाही, समजतंय. मग ते मागास प्रवर्गामध्ये गेले तर त्यांच्यामध्ये त्यांनी कास्ट सर्टिफिकेट काढून NCL काढायचं, ओके, आरक्षणासाठी. पण मग आता उरलेले जे कोणी असतील ओपन कॅटेगरीमध्ये येणारे जे विद्यार्थी आहेत, मग जैन असतील, काही राहिलेले मुस्लिम कॅटेगरीतले सुद्धा आहेत, समजतंय, त्यांच्यासाठी हा EWS वर्ग राहणार आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की OBC असेल, NT असेल, SBC असेल, SC ST असेल, यांना EWS मिळत नाही, हे लक्षात घ्या. ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनाच EWS मिळत असतो, हे लक्षात आलं पाहिजे आपल्याला. इम्पॉर्टंट मुद्दा आहे की EWS फक्त जे कोणी ओपन कॅटेगरीमध्ये येतात तेच तेवढे काढू शकतात. मग OBC, SC, ST, NTच्या सगळे प्रवर्ग, NTA म्हणजे VJA, NTB, NTC, NTD, SBC, SC, ST यांना EWS काढता येणार नाही. ठीक आहे, दुसरी गोष्ट, EWS चा फायदा काय आहे? आता तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटकडून 10% आरक्षण आपल्याला मिळालेलं आहे. सगळ्याच भरत्यांमध्ये 10% इतकं आरक्षण EWS मध्ये मिळतं. म्हणजे EWS च्या प्रत्येक विद्यार्थ्याला त्या गटामध्ये जाता येतं आणि ते पूर्ण भरतीच्या प्रक्रियेमध्ये 10% जागा त्यांच्यासाठी राखीव असतात. त्याच्यामुळे हा महत्वाचा मुद्दा असणार आहे EWS मध्ये. आता EWS मध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या सुद्धा कमी झालेली आहे, कारण मराठा समाज हा खूप मोठ्या प्रमाणातला समाज, मोठा समाज होता थोडक्यात. तो समाज आता वेगळ्या आरक्षणामध्ये SEBC आपण म्हणतो त्याला, म्हणजे सोशल अँड इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लासेसमध्ये गेलेला आहे. ठीक आहे, तो आजच सामान्य प्रशासन विभाग, आज 27 तारीख आहे, 27 तारखेला आजचा GR आहे, समजतंय, तो तिकडे नवीन प्रवर्ग तयार केलेला आहे SEBC मध्ये, मग त्यांना सुद्धा हा मिळणार नाही EWS, लक्षात घ्या. दुसरी गोष्ट, EWS प्रमाणपत्र कुठं म्हणजे काढण्याचं ठिकाण कुठलं आहे, तर EWS हा प्रमाणपत्र सेतूमध्ये, ग्रामीण भागात असेल तर तुम्ही सेतूमध्ये काढू शकता, शहरी भागात तुम्ही ई सेवा केंद्र असतात तिथे काढू शकता. गव्हर्नमेंटचे जे चार्जेस आहेत, मग तुम्ही आपले सरकार नावाचं पोर्टल जे आहे त्याच्यावरती ऑनलाईन पद्धतीने सुद्धा काढू शकता. तिथे तर फक्त तुम्हाला 33 रुपयांमध्ये ते निघतं.
33 RS ही त्याची ऍक्च्युली कॉस्ट आहे. बाकी ते एजंट वगैरे मध्ये असतील तर ऑब्व्हियसली तुमचे पैसे जास्त जातील, पण आपले पोर्टलवरून जर तुम्ही काढलं तर 33 रुपये तुम्हाला पे करावे लागतील. ओके, मग त्याच्यासाठी डॉक्युमेंट्स कुठले लागणार आहेत, म्हणजे जर EWS काढायचं असेल तर आवश्यक कागदपत्र कोणती आहेत हे सुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये बघा, एक अर्ज मिळतो, जसं आपण कुठलाही प्रमाणपत्र काढत असू तर त्याच्यासाठी आपल्याला अर्ज फिल करावा लागतं, तसा एक अर्ज मिळतो, तो अर्ज घ्यायचा. प्लस एक आपल्याला फोटो लागणार आहे आपला स्वतःचा, आता मागील 3 महिन्यामध्ये कधी काढलेला, 3 महिन्याच्या आतमध्ये तो फोटो, लेटेस्ट फोटो थोडक्यात. आधार कार्ड लागणार आहे किंवा निवडणूक आयोगाचं ओळखपत्र सुद्धा चालतं. रेशन कार्ड खूप महत्वाचा, IMP आहे रेशन कार्ड. लाईट बिल लागतंय. दुसरी गोष्ट घरपट्टी लागते. आता घरपट्टी का लागते, तर घरपट्टी लक्षात घ्या, याच्या मागचं कारण आहे की EWS नक्की मिळतं कोणाला, त्याच्यामध्ये एक अट आहे. तर अट अशी आहे की ग्रामीण भागामध्ये आपलं घर हे 800 चौरस मीटर पेक्षा मोठं नसावं, 800 चौरस मीटर पेक्षा मोठं नसावं. तर ते केवढं आहे हे आपल्याला घरपट्टीत कळतं, ठीक आहे. ते 800 चौरस मीटर पेक्षा जर मोठा असेल तर तुम्हाला EWS मिळणार नाही. तुम्ही जरी ओपन कॅटेगरीतून बिलॉंग करत असाल तरी सुद्धा तुम्हाला EWS मिळणार नाही. दुसरी गोष्ट, सातबारा लागतो आणि आट सुद्धा लागतं. सातबारा म्हणजे आपल्या जमिनीचा, जिथं कुठे आपल्या जमिनी आहेत त्याच्यातला एक सातबारा लागणार आहे. दुसरी गोष्ट आट लागतं. आट म्हणजेच काय असतं बघा, त्या फॅमिलीच्या याच्यावरती एकूण जमीन किती आहे, म्हणजे सातबाऱ्यावरती जी काय नाव आहे त्यांच्या नावावरती एकूण जमीन किती आहे, ओके, हे आठच्या उतार्यामध्ये नोंद असतं. म्हणजे एखाद्याचा आट बघून आपल्याला कळतं की यांच्याकडे किती एकर जमीन आहे किंवा किती हेक्टर जमीन आहे, समजतंय. याच्यात 5 हेक्टरपेक्षा जर जास्त जमीन असेल तर त्याला सुद्धा EWS मिळत नाही, हे लक्षात असू देत. ओके, म्हणजे 5 हेक्टरपेक्षा जास्त जमीन नसावी, 5 हेक्टरपेक्षा कमी असायला पाहिजे तरच EWS मिळणार आहे. म्हणून त्याच्यासाठी तुम्हाला आट सुद्धा उतारा लागतो, हे सुद्धा तलाठी देतो, सातबारा असेल किंवा आट असेल. ओके, बाकी तर आपल्याला नॉर्मल डॉक्युमेंट्स सगळे, आधार कार्ड तुमच्याकडे सगळ्यांकडे असेल, रेशन कार्ड असेल, लाईट बिल आपल्या घराचं, घरपट्टी असणार आहे, सातबारा कुठलाही एक सातबारा म्हणजे एका जागेचा कुठलाही सातबारा आणि आट काढून घ्यायचं, हे तलाठी ऑफिस मधून आपल्याला मिळतं. दुसरी गोष्ट, तलाट्याकडून आपल्याला उत्पन्नाचा दाखला काढावा लागतो, म्हणजे एक उत्पन्नाचा दाखला काढावा लागणार, तुमचं वार्षिक उत्पन्न किती आहे, मी सुरुवातीलाच म्हटलं तुम्हाला ते 8 लाखापेक्षा कमी असावं तरच आपल्याला EWS मिळणार आहे, म्हणजे तलाट्याचा उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट LC, म्हणजे जे लिव्हिंग सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला कंपल्सरी आहे, तुम्हाला माहिती असलं पाहिजे, हे भेटलंच पाहिजे आपल्याकडे. आणि त्याच्यात महत्वाचं म्हणजे सगळ्यात इथं सगळ्या मुलांना प्रॉब्लेम येतात की 1967 पूर्वीचा पुरावा, एक LC आपल्याला तो सादर करावा लागतो. त्याच्यामध्ये वडिलांचा किंवा आजोबांचा चालेल, जर वडील 1967 पूर्वी जन्माला आलेले असतील तर वडिलांचा सुद्धा चालेल, आणि जर वडील तुमचे 1967 पूर्वी नसतील जन्माला आले, नंतर आलेले असतील, म्हणजे थोडक्यात 70चा वगैरे जन्म असेल तर तुम्हाला आजोबांचा पुरावा मात्र त्याच्यामध्ये जोडावा लागेल. ठीक आहे, एखाद्या नातेवाईकांनी कोणी जर EWS काढलेला असेल तर तोही जोडा, लवकर प्रोसेस व्हायला मदत होते. या सगळ्या गोष्टी तुम्हाला लागणार आहेत. स्पेसिफिक याच्यात प्रॉब्लेम येतो मुलींच्या बाबतीतला. हे झालं बरं का जनरल, म्हणजे आवश्यक कागदपत्र ही सगळी झाली. तुम्ही स्क्रीनशॉट मारू शकता किंवा माहिती ही लिहून घेऊ शकता. ओके, दुसरी गोष्ट मुलींच्या बाबतीतला खूप मोठा प्रश्न असतो बघा. मुलींचा EWS काढण्यावरून मोठा प्रश्न असतो की लग्न झालंय सर, लग्न झाल्यानंतर मग EWS कसं काढू? EWS हे मुलींना वडिलांच्या नावानेच मिळतं, हे लक्षात असू देत. वडिलांच्या नावानेच EWS मिळतं. ओके, मग ते तुम्ही कुठूनही काढू शकता, दोन्ही साईडने, सासर साईडने सुद्धा काढू शकता किंवा तुमच्या माहेरच्या साईडने सुद्धा काढू शकता. ओके, सासर किंवा माहेरच्या साईडने काढताना तुम्हाला त्याच्यावरती 100 रुपयाचा बॉन्ड पेपर घ्यायचा आणि त्याच्यावरती तशा पद्धतीचं लिहायचं, लग्न कधी झालं वगैरे वगैरे. बाकीचे कागदपत्र आवश्यक जोडायचे, मग त्याच्यात तुमचं मॅरिज सर्टिफिकेट वगैरे जी काय माहिती आहे ती तुम्हाला जोडावी लागणार आहे. ओके, तर इथं दोन्ही ठिकाणी आपल्याला हे करावं लागेल, माहेरच्या साईडने सुद्धा सासरच्या साईडने सुद्धा. ज्यावेळेस तुम्ही सासरच्या साईडने काढताय, सॉरी माहेरच्या साईडने काढताय, त्यावेळेस तिथं उत्पन्नाचा दाखला लागतो वडिलांचा. तुमचा उत्पन्नाचा दाखला हा वडिलांचा जोडावा लागेल. ठीक आहे, अशा पद्धतीनं. बाकी काही वेगळं नसतं, बाकी सेम प्रोसेस आहे, तुम्हाला सगळ्या गोष्टी सारख्या आहेत. बाकीचे इतर डॉक्युमेंट्स जसे जनरलमध्ये लागतात EWS काढण्यासाठी, जनरल डॉक्युमेंट्स जसे लागतात तसेच डॉक्युमेंट्स मुलींना सुद्धा लग्न झालेल्या लागणार आहे. बाकी लग्न न झालेल्या मुलींचा काही प्रश्न येत नाही, त्याच्यांना हे नॉर्मल डॉक्युमेंट्स सगळे आपण जे आता हे बोललो त्याच्याबद्दलच ते सगळं लागणार आहे. ठीक आहे, बघा EWS प्रमाणपत्राबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलाय. बाकी EWS कोणाला मिळतो तुमच्या लक्षात आलं, जे ओपन कॅटेगरीतून बिलॉंग करतात त्यांनाच मिळतं. EWS चा फायदा काय आहे तर 10% आरक्षण मिळवायचं आपल्याला, त्याच्यासाठी EWS असतं. आणि यावर्षी तुम्हाला गॅरंटेड सांगतो EWS चा कट ऑफ कमी लागेल, मग पोलीस भरती असो किंवा इतर स्पर्धा परीक्षा असो, कारण याच्यातला मोठा वर्ग जो होता ओपन कॅटेगरीमध्ये असणारा मराठा समाजाचा, तो आता SEBC मध्ये गेल्या कारणानं इथं संख्या कमी झाली. ऑब्व्हियसली इथल्या मुलांना फायदा त्याचा नक्की होईल. EWS प्रमाणपत्र कोटा म्हणजे कुठे मिळतं तर याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं, ग्रामीण भागातून बिलॉंग करत असाल तर तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी सेतू असेल तिथून तुम्ही काढू शकता. शहरी भागात असेल तर महा ई सेवा केंद्र असतात, त्या ई सेवा केंद्रातून सुद्धा काढू शकता. किंवा जर तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर असतील तर तुम्ही याच्यातून सुद्धा काढू शकता. जे काय आपले ऑनलाईन जे आहे आपले पोर्टल नावाचं, म्हणजे आपले सरकार जे आहे ते पोर्टल आहे, त्या आपले सरकारवरून सुद्धा तुम्ही काढू शकता. तिथं फक्त 33 रुपये चार्ज आहेत, हे लक्षात असू दे. ठीक आहे, EWS बद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती मिळाली. माहिती कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्कीच सांगा आणि जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरायचं नाही आणि शेअर सुद्धा नक्की करा. ठीक आहे, धन्यवाद.